महाराष्ट्राच्या जनतेचं मोठं नुकसान होणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे उमेदवार विजयी व्हावे यासाठी काही मुस्लिम धर्मगुरूंनी फतवे काढल्याची माहिती अलीकडेच पुढे आली होती. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस व शरद पवारांसोबत सत्ता स्थापन केल्यापासून ते कमालीचे मुस्लिम धार्जिणे झाले आहेत. उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व तर सोडलं आहे पण मतांसाठी त्यांनी मुस्लिम तुष्टीकरणाचं राजकारण सुरू केलेलं आहे. तुष्टीकरणाच्या या राजकारणात उद्धव ठाकरे यांनी चक्क क्रूर राज्यकर्त्या औरंगजेबाची सुद्धा स्तुती केली आहे. एवढंच नाही तर स्वर्गीय बाळासाहेब यांची मुस्लिमांप्रतीची भावना चुकीची होती असं विधान सुद्धा उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. उद्धव ठाकरे यांची बदलती भूमिका, हिंदुत्व सोडून मुस्लिम लांगुलचालन करण्याची उद्धव ठाकरे यांची खेळी व ठाकरे यांच्या समर्थनार्थ मुस्लिम मौलवींनी काढलेले फतवे हे एकूणच महाराष्ट्रासाठी धोकादायक समीकरण असल्याचं दिसून येत आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक निर्णय घेतले जे हिंदू विरोधी होते, मात्र मुस्लिम मतदारांना खुश करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी ते निर्णय जाहीर केले होते. दहशतवादी याकूब मेमनच्या कबरीचे सुशोभीकरण असो वा मुंबईत अजान कॉम्पिटिशन भरवणे असो, उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात मुस्लिम मतदारांचे मन जिंकण्यासाठी अनेक प्रयत्न केले. हिंदू विरोधी भूमिका घेतल्यापासून उद्धव ठाकरेंना एक गोष्ट जाणवली आहे की आता हिंदू मतदार आपल्या पाठीशी उभा राहणार नाही आणि म्हणून त्यांनी मुस्लिम तुष्टीकरण करण्याचं राजकारण सुरू केलेलं आहे. मात्र याचा फटका मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्राला बसण्याची शक्यता आहे. यापूर्वी जेव्हाही धार्मिक तणाव निर्माण होऊन हिंदू मुस्लिम वाद पेटले तेव्हा तेव्हा हिंदूच्या रक्षणासाठी शिवसेना मैदानात उतरली होती. आज बहुतांश शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या बाजूने आहे व शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना हिंदूंच्या बाजूने ठामपणे उभी राहील हे निश्चित आहे. मात्र उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसैनिक अशा परिस्थितीमध्ये मुस्लिमांच्या पाठीशी उभे राहण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते. असं झाल्यास हिंदू विरुद्ध हिंदू उभा राहण्यास वेळ लागणार नाही, त्याचं सर्वात जास्त नुकसान हिंदू धर्माला व समाजाला होऊ शकते. उद्धव ठाकरे ज्या मुस्लिम मतांच्या जोरावर निवडून येण्याचे स्वप्न बघत आहे व जशा प्रकारे उद्धव ठाकरे मुस्लिम समाजाला आव्हान करत आहे ते बघता हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे मुस्लिमांच्या पाठीशी उभे राहण्याची दाट शक्यता आहे. या माध्यमातून मुस्लिमांचं संरक्षण व उद्धव ठाकरे यांचं राजकारण यशस्वी होईल. पण या सर्व घडामोडीमध्ये राज्यातील हिंदू समाजाचं, सनातन हिंदू धर्माचं व महाराष्ट्राच्या जनतेचं मोठं नुकसान होणार आहे.